आजही म्हणतोय रोज मीडियाच्या मानवांना की मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही आमच्या आहेत त्या मागण्या द्या हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय साडे अकरा म्हणतोय आणि आजही या राजा शाहू महाराजांच्या नगरीतून मी जाहीर सरकारला आवाहन करतो की आमच्या मागण्या द्या आम्हाला राजकारणात जायचं नाही मला नाही माझ्या समाजाला नाही पण नाही दिलं तर आमचा का का पर्याय काय काय पर्याय आमच्या पुढं काय चुकी आमची विरोधी पक्ष असण्याचा सत्ताधारी सो काय चुके तिथं नाही जावं तो कुठं जावा विसला ते आमचं फायनल आम्हाला करत जाऊ आपण महाराष्ट्रात किती निवडून आणू शकतो आणि किती पाळू शकतो मग आम्ही काय ठिकाणी निवडून ठिकाणी निवडून आणू आणि ज्या ठिकाणी पाळणार आहेत जे आम्हाला सहकार्य करते करणार नाही त्यांना पाळू घरे करणार आता बरेच समोलक सुद्धा फोडले मराठीचे पहिले ती क्रांती मोर्चा फाडला होता त्याच्यात एका क्रांती मोर्चाचे तीन क्रांती मोर्चे केले महापाप डक्कल घ्यायला लागले ते हो मराठ्यांचे काही आमदार जमा केले काही संघटना जमा केल्यात हे अभियान ते अभियान नाव हो दिलं त्यांनी पण ते मला उघडं पाडण्यासाठी मला एकटं पाडण्यासाठी ती सापळा आहे षडयंत्र असलेलं जाळं येते सरकारचं मी गुदत नाही जाळ्यात नेलं आहे काय काळजी करू नका फक्त मराठ्यांना विनंती आहे एकजुट येणार आहात तरच तुमच्या पुढच्या पिढ्यांचं चांगलं होणार आहे कल्याण आहे नसता मी तर लढणारच आहे तुमच्या लेकराचा तुमच्या हाताला मराठ्यांनी वाट करू नका ही माझी मराठा समाजाला आणि मराठा आणि कुंडी एकच आहे कारण त्र्याऐंशी क्रमांकाला ओडीशी यादी व्यवसाय तसं म्हणून मराठा आणि कुंडी त्याच्यामध्ये उल्लेख आहे त्याच्यामुळं मराठ्यांना त्र्याऐंशी क्रमांकानुसार शासन निर्णय करायला काहीच हरकत नाही सरकारला कारण ते टिकतय पण कधी उडणार नाही तर त्यांचं त्यांच्या स्वार्थासाठी रॅली यात्रा त्यांच्या स्वार्थासाठी त्यांना पक्ष मोठा करायचा नेता मोठा करायचा मला माझी जात आणि माझ्या जातीचे पोरं मोठे करायचे त्याच्यासाठी माझी यात्रा आहे राजकारणासाठी नाही शेवटी समाज ओळखतो आता मराठी नाही जायचं कोणाच्या कार्यक्रमाला आम्ही महाराष्ट्रभर सगळे मराठी एक तुम्ही एकोणतीस आवडला बघा मराठा काळजीला वाटतंय मराठा साथ देत नाही फुटत नाही त्याला मला काय दिली प्रेम लोकांचं कमी होऊ शकत नाही मला खचवायचा जरी काही प्रयत्न केला तरी मी खचू शकत नाही आणि मराठी एक येत नाही किंवा साथ देत नाहीत असं किती नव्हल तरी हे आंदोलन मराठ्यांना न्याय देण्यासाठी दहा मराठी असले तरी मनोज जरागे माग होऊ शकत नाही सगळ्यांच्या छातळावर नाचून आरक्षण उभीस तुम्ही घेणार आणि हा दौरा सुद्धा पुराकडीला लागणार तोटक मराठी मुलं की मराठी काय असते शेवटी माझ्यासाठी माझं सणांच समाजाचे पोराचे हाल खऱ्याने सांगतो की मी काय राजकारण्याने नाही किंवा नाही बोलायचं म्हणून बोलायचं मला ते सहनच होत जर एखाद्या शहरात मुली शिकतात किंवा मुलं शिकतात त्यांचा जर फोन आला ना असं असं झालं दादा आम्हाला तितकं वाईट वाटतं वाटतं आपण असून काहीच उपयोग नाही आला आपण मराठा मराठा स्वतःला म्हणून देतो काहीच उपयोग नाही त्या पोरांना ॲडमिशनला लागायचं मिळालं नोकरी नोकरीत एका टक्के भोगलं त्याला हॉस्टेलच मिळालं नाही त्याला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळालं नाही त्याला एम बी बी ॲडमिशन मिळालं नाही हे खूप इतकं मनाला ला लागलं ना की आपल्या जातीनं नेमकं काय पाप केलं असं की त्याला साधं आरक्षण नसल्यामुळे त्याला इतके हाल भोगायला लागतो थोर गरिबांचे ऐकव कष्ट करून पोळं शिकवते आणि ते लेकरात इतके होते मला इतकं वाईट वाटतं म्हणून मी माझ्या शरीराची चिंताच नाही परंतु मी पहिल्याच दिवशी सांगितलं की आळवायची गरज नाही कोणी आढळू नका राज्यात आपलं आंदोलन सुरू नाही उगाच उग आळवू नका काही गरज नाही मराठ्यांनी आळवायचं ठरवलं ज्या जाब विचारायचं जर ठरवलं तर मुंबईत जाऊन मराठा यांच्या कचुरा धरून जाब विचारू शकतो उघडची शंका मराठी आणि ते तुम्हाला दिसल आता बऱ्याच जणाला मराठ्यांची ताकद कमी झाली का काय मराठ्यांना पाठवलं आहे का नाही काय ते मुंबईत बी जाणार आहेत आम्ही तिथे बी ये मानत तुला दाखवतो तिथं मुंबईसुद्धा किती मराठी